बावीस राज्याचे मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी Gadchiroli जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणेचा आढावा घेत विकास कामांना गती देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. कोणतेही विकास काम दोन आठवड्यांपेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही याची खात्री करण्याचे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. विकास कामांमध्ये अडथळे येत असल्यास थेट संपर्क साधण्याचा सल्ला देत त्यांनी प्रशासकीय कामकाज अधिक गतिमान करण्यावर भर दिला. बैठकीत जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी जिल्ह्यातील विकास कामांबाबत माहिती सादर केली. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील व जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. सौ सौनिक यांनी प्रशासकीय कामात तंत्रज्ञानाचा अधिकार वापर करून Gadchiroliला डिजिटल जिल्हा म्हणून विकसित करण्याच्या उपयोजनांवर भर दिला. शासकीय इमारतींवर सौर ऊर्जा पॅनल बसवून ऊर्जा बचत करण्याच्या सूचना देतानाच कृषी क्षेत्रासाठी द्विपीक व बहुपीक पद्धती अंगीकारण्याचा सल्ला दिला. तसेच फळझाड लागवड व कृषी क्षेत्रातील सुधारणा यावर लक्ष केंद्रित करण्यास सांगितले. मात्र स्थानिक I T I विद्यार्थ्यांना उद्योगांमध्ये प्राधान्याने रोजगार देण्यासाठी धोरणात्मक उपयोजना आखण्याच्या सूचना देत महिलांसाठी रोजगारात तीस टक्के आरक्षण देण्याचा आदेश दिलाय. गोंडवाना विद्यापीठाच्या I I T I प्रशिक्षण केंद्राला भेट देऊन त्यांनी डिजिटल कार्पेंट्री युनिट व ई बायसिकल उत्पादन युनिटची पाहणी केली. विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी अशा प्रकल्पांना प्रोत्साहन देण्याचे महत्त्व त्यांनी सांगितले. maharashtra T V twenty four साठी मुकेश कावळेची रिपोर्ट.